कोणी business सुरू करू नये, आजचा विषय खूप चांगला आहे. आतापर्यंत तुम्ही माझा असंख्य व्हिडिओ बघितला असेल. या आपल्या चॅनलवरती मी नेहमी सांगतो कुणी business सुरू करावा, हा business कोणासाठी. आज स्पेशली सांगतो business कोणासाठी नाहीये. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप गरजेचा आहे, कारण प्रत्येकाला वाटतं ना, आता सध्या ट्रेंड सुरू आहे की बुवा सर माझा स्वतःचा business सुरू केला पाहिजे, मला कोणाच्या हाताखाली काम नाही करायचं, सर किती दिवस लोकांची चाकरी करणार, त्यापेक्षा स्वतःचा business सुरू करू. ह्या प्रत्येक माणसासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण ही थॉट तुमच्या ध्यानी मनी अंतःकरणी रोडून जाताना, घरात बसताना, युट्यूब बघताना, इंस्टाग्राम बघताना कायम चालू आहे. पण प्रत्येक जण व्यवसायासाठी बनला आहे का, तुम्ही व्यवसायासाठी बनलेला आहात का, हे तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. नमस्कार, माझं नाव अमित रमेश मखरे. दोन हजार अकरा पासून चावडीच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या व्यवसायांना मार्गदर्शन करण्याचं, कन्सल्टिंग करण्याचं, ट्रेनिंग देण्याचं, त्यांना हँड होल्डिंग सपोर्ट करण्याचं काम करतो. बिझनेस आयडिया किंवा सर कन्फ्यूज आहे, मला माझा business सुरू करायचा आहे म्हणून खूप सारे लोक माझा उद्योग मंथन कार्यक्रमाला अटेंडन्सी लावतात, राईट. अर्थात चावडीकडे सगळ्या पेड फॅसिलिटी आहेत, त्यामुळे थोडाफार इंटरेस्ट असणारीच लोक येतात, असं आपण दोन मिनिटं म्हणायला स्कोप आहे. पण जेव्हा लोक भेटतात तेव्हा मी युज्युअल त्यांना एक प्रश्न विचारतो की तुम्हाला व्यवसाय का सुरू करायचा. या का मध्ये खूप सारी गडबड असते. म्हणजे जेव्हा मी का विचारतो तेव्हा लोक म्हणतात की अच्छा का सुरू करायचं आहे म्हणजे काय, सुरू करायचं आहे, आमची इच्छा आहे. मी म्हणतो अच्छा, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की नोकरीमध्ये कोणाच्या तरी हाताखाली दबून राहावं लागतं किंवा नोकरीमध्ये आपल्याला सारखं प्रत्येक गोष्टीचं एक्सप्लेनेशन द्यावं लागतं, बिझनेसमध्ये एक्सप्लेनेशन नाही द्यावं लागत, अशी बऱ्याच जणांची थॉट आहे. तुमची तर नाही आहे ना, विचार करा बरं का. तर तो म्हणतो म्हणजे तसं नाही, मला म्हणजे माझी लहानपणापासून इच्छा होती. मी म्हणतो अच्छा, म्हणजे तुम्हाला लहानपणापासून कळत होतं की तुम्हाला business करायचा, मग का घेतलं एवढं मोठं सगळं बाकी शिक्षण, काय शिक्षण झालं तुमचं? तर म्हणतो म्हणजे कसं होतं, परिस्थिती असते सर, प्रत्येकाचे वेगवेगळे प्रॉब्लेम असतात, पण मनात कुठंतरी माझ्या घर करून होतं. म्हणजे खोटं कारण आहे. मी यापूर्वी पण आपल्या chawadi ग्रुपच्या चॅनलवरती माझा एक तो का सुरू करायचा व्हिडिओ टाकलाय, तो स्पेशली बघा तुम्ही आवर्जून. मला असं वाटतं की business का सुरू करायचा आहे, तर बऱ्याच लोकांच्या डोक्यात असतं की आपण आन्सरेबल नसतो, व्यवसाय आपला स्वतंत्र असतो, व्यवसाय आपली जागिरी असते, व्यवसाय आपण आपल्या प्रका प्रमाणे वाढवू शकतो, अपना स्टाईल अपना अंदाज, ते काय युट्यूबवरती इंस्टाग्रामवरती रील येतात, त्यामुळे बऱ्याच जणांच्या मनात व्यवसायाविषयी ना काहीतरी वेगळी थॉट तयार झाली. ती थॉट इतकी भयानक आहे की त्यामुळं त्यांना बेसिक ऑफ business किंवा फंडामेंटल्स ऑफ business ही कन्सेप्टच क्लिअर नाही असं मला वाटतं, राईट. कारण लोक युजली business सुरू करायचा डिसिजन घेतला की मग लोक काय करतात की कुठंतरी युट्यूबवर अशा इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघतात, मोटिवेशनल मशनरीच्या व्हिडिओ बघतात आणि मग त्यांना वाटतं की अच्छा आता ट्रेंडच झाला, हा सुरू करतोय, तो सुरू करतोय, इकडे ह्याचं चालू आहे, तिकडे त्याचं चालू आहे, मग मी पण सुरू करतो. नाही, तुम्ही त्या व्यवसायाला परफेक्ट आहात का? ते फंडामेंटल्समध्ये तुम्ही बसता का, किंवा तुम्ही त्या व्यवसायासाठी परफेक्ट आहात का, याचा कधीतरी विचार केलाय का हो? तुम्ही एखाद्या व्यवसायासाठी परफेक्ट आहात का, असं कधी थॉट डोक्यात आली आहे का? तुम्हाला व्यवसाय का सुरू करायचा हा तर पहिला प्रश्न मी सांगितलाच, पण त्यासोबत त्याची त्या त्या व्हिडिओची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन ठेवली आहे. सोबत ना मी एक झोप उडेल नावाचा एक वेगळा व्हिडिओ केला होता, माझ्या साधारण वर्ष होऊन गेला असेल, जास्त दिवस झाले असतील, त्याची पण लिंक देऊन ठेवली. ते दोन व्हिडिओ आवर्जून बघा आणि ह्या व्हिडिओतलं महत्वाचं मला प्रश्नाचं उत्तर द्या. एक लक्षात घ्या, नोकरीमध्ये at least ten to six time आहे, व्यवसायामध्ये नो टाइम आहे, राईट? बऱ्याच लोकांना व्यवसाय करण्यासाठी काय पात्रता लागते ही कन्सेप्ट माहीत नसते. त्यांना वाटतं की काहीच पात्रता निकष नसतात, म्हणजे कुणीही व्यवसाय सुरू करतं, कुणीही करू शकतं असं वाटतं. तर मला असं वाटतं की व्यवसाय सुरू करतानाचे पात्रता निकष नंबर वन हे आवर्जून ज्याला कोणाला व्यवसाय करायचा ना, हे पात्रता निकष सगळे जे मी सांगतोय ते सगळे लिहून घ्या किंवा आपल्या त्या मित्राला पाठवा ज्याला वाटतं की व्यवसाय सुरू करायचा, तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. नंबर वन, शिव्या खाण्याची तयारी ठेवावी लागेल. कारण तुम्ही म्हणताल सर शिव्या खायच्या तयारीचा काय संबंध आहे? नाही, बऱ्याच वेळा काय होतं की तुम्हाला असं वाटतं की फक्त आपल्याला बॉसच शिव्या देतो, किंवा शिव्या देण्याचा मूळ आपण मराठीत बोलतोय ना, सो तुम्ही अर्थ समजून घ्याल. शिव्या देण्याचा अर्थ शिव्या देणं असं नाही, पण गाराणं सांगणं किंवा कंप्लेंट ऐकणं किंवा चुकीचं घडलं तर लोकांच्या शिव्या ऐकणं, हा प्रकार व्यवसायामध्ये पण तेवढाच आहे. तो तुमची शिव्या ऐकण्याची मानसिकता आहे का? Number one. Number two, काहीही न करता जर तुम्ही दुकानाचा एखादा व्यवसाय करणार असाल किंवा दुकान टाकणार, काहीही न करता दिवसभर there is no single business, तुम्ही कमीत कमी तीस दिवस ते साठ दिवस ते नव्वद दिवस फक्त वेळेवर दुकान उघडू शकता का? शटर उघडायचं वेळेवर, शटर बंद करायचं वेळेवरती. कोणताही कस्टमर तुमच्याकडे येणार नाही, रस्त्यावरून प्रचंड गर्दी असेल, तुमच्यामध्ये तेवढे पेशन्स आहेत का की don't expect anything from anybody, कुणाकडून कोणा कसलीही अपेक्षा करू नका, फक्त वेळेवर शटर उघडायचं, वेळेवर शटर बंद करायचं, वेळेवर शटर उघडायचं, वेळेवर शटर बंद करायचं. कुणी आलं किंवा कुणी नाही आलं तरी पण सगळं माल झटकून ठेवायचा, पुसून ठेवायचा, व्यवस्थित करायचं. काही जर प्रोडक्ट एक्सपायर प्रोडक्ट असेल तर ते काढून ठेवायचे. असा दुकानी धंदा तुम्हाला करता येईल का? विचार करा. क्रायटेरिया सांगतो, पात्रता निकष चालू आहेत आपले. तिसरं, तुम्हाला इगो बाजूला ठेवता येईल का? कारण तुम्ही एकदा दुकान धंदा सुरू केला, तुमच्याकडे जर काही किंवा तो कोणताही बिझनेस सुरू केला आणि एखादी गोष्ट तुमच्याकडे असली तर तुम्हाला कुणीही म्हणजे कुणीही तुम्हाला अक्कल शिकवू शकतं. आणि अशा वेळेस आपल्याला प्रचंड राग येतो, आपल्याला तो इगो असतो आपला की मारे याला काही कळत नाही साल्याला, पण हा मला अक्कल शिकवणार का? हा स्वतःच काही करत नाही, हाच लोकांकडे नोकरी करतो, तो मला शिकवणार का आता बिझनेस कसा करायचा? हा इगो बाजूला ठेवावा लागेल, शांत राहावं लागेल, कॉम्प्रोमाइजिंग राहावं लागेल. ठीक आहे सर, बरोबर म्हणताय सर, कारण तो फीडबॅक आहे ना, ॲज अ बिझनेसमॅन म्हणून आपल्यासाठी फीडबॅक आहे. त्यामुळे तो समोरचा व्यक्ती किती जरी तुमच्या भाषेत डाऊनवर्थ दिसला किंवा डाऊन माणूस वाटत असला किंवा तुमच्या लेवलला मॅच नसेल करत, जे काही तुमच्या मनात चालू असेल, तरी पण ऐकून घ्यायची तयारी ठेवाल विदाऊट एक्सप्रेस your self. म्हणजे कंट्रोल, ते कसं कंट्रोल, ते control control
Control, Control, Uday.
कसं ते हा कंट्रोल उदय कंट्रोल, त्या पिक्चरचं नाव मला कमेंट करून सांगा बरं का. तिसरं नो फॅमिली टाइम. चौथं नो फॅमिली टाइम म्हणजे कुटुंबाला सुरुवातीला वेळ देता येणार नाही. आता अगोदर कसं होतं की आलं पाहुण्याच लग्न, घेतली सुट्टी, याची मुंज घेतली सुट्टी, त्याचा दहावा घेतली सुट्टी, पाहुण्याचा साखरपुडा घेतली सुट्टी, आज थोडंसं सर जरा सर्दीच झाली घेतली सुट्टी. व्यवसायात काही ऑप्शन नाही, तुम्हाला तो फॅमिली टाइम तो देताच येणार नाही, पण बऱ्याच वेळा तुम्हाला कॉम्प्रोमाइजिंग टाइम खूप करावा लागेल. म्हणजे इच्छा नसतानाही बऱ्याच गोष्टी कराव्या लागतील, ऑप्शन नाही. कारण तसं जर नाही केलं तर तुमच्याशिवाय, कारण इनिशियली तुम्ही business सुरू करताय, राईट? त्यामुळे इनिशियली काय होणार की माणसं नसतात आपल्याकडे, टीम नसते आणि मग आपल्यालाच बरीच कामं करावी लागतात. आणि मग आपणच जर शटर नाही उघडलं, आपणच जर आपला business मध्ये गेलो नाही, आपल्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये गेलो नाही, तर अवघड आहे. ह्याच्या पुढं सर अवजड कामं करायची सगळी तयारी ठेवा. म्हणजे तुमच्या व्यवसायामध्ये उदाहरणार्थ तुमचं हॉटेल जरी असेल तर मग आतापर्यंत जर कधी तुम्ही अवजड कामं सामान उचललं नसेल ना, तर तुमचा मॅन्युफॅक्चरिंग युनिट असू द्या, हॉटेल असू द्या, किराणा दुकान असू द्या, काही असू द्या, तुम्हाला अवजड कामं करायची सुरुवात करावी लागेल. कारण प्रत्येक वेळी माणसं येतील, भेटतील, मग ते तुम्हाला मदत करतील. पॉसिबल नाहीये, प्रॉफिटेबल पण होत नाही. बरीच कामं आपल्याला स्वतःला सुरुवातीला करावी लागतात, राईट? मग अगदी शेंगदाण्याचं पोत उचलून घेणं असो किंवा अगदी काही छोट्या मोठे पॅकिंग करणं असो आपल्या दुकानामध्ये, किंवा वेळ आली तर असंख्य कपडे जे आपण आतापर्यंत कपड्याच्या दुकानात गेल्यावरती हे दाखवा, ते दाखवा, ते दाखवा, ते दाखवा, ते दाखवा लागले विदाऊट चिडचिड न करता. मॅन्युफॅक्चरिंग युनिट असेल तर तुम्हाला स्वतःला बऱ्याच वेळा, जसं की एखादं मॅन्युफॅक्चरिंग सेटअप असेल तर तुम्हाला स्वतः प्रोडक्शन लाईनवर बसावं लागेल. हॉटेल असेल तर तुम्हाला स्वतःला वेळ आली तर वेळप्रसंगी तुम्हाला स्वतःला कुक बनावं लागेल, स्वतः वेटर बनावं लागेल, स्वतः वेळ आली तर कधीतरी गाड्यांचा सिक्युरिटी गार्ड जो बाहेर उभे असतात मुलं, त्यांच्यासारखं गाड्या व्यवस्थित लावावं लागतील. हे सगळं कॉम्प्रोमाइज करावं लागेल. मी ना तुम्हाला घाबरत नाहीये ट्रुली स्पीकिंग, पण मी ना तुम्हाला फंडामेंटल्स ऑफ business सांगतोय की यार हे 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 पात्रता निकष आहेत. अजून तर आपण फंडामेंटल बघतोय, हे पात्रता निकष आहेत की या लेवलला व्यवसायामध्ये या सगळ्या गोष्टी असल्या पाहिजेत, ही मानसिकता असली पाहिजे. तुम्हाला असं वाटतंय की नोकरीत हा काही त्रास नसतो आणि व्यवसायात फार छान असतं, किंवा एकंदरीत थ्रू आउट the media वातावरण तसं आहे म्हणूनही तसं होत असेल, तर मित्रांनो थोडंसं विचार करा, हो हो विचार करा, राईट? बरं, हे सगळं झालं पात्रता निकष. आता ऍक्च्युअल काय काम असतं तेही समजून घेऊ. कोणत्याही व्यवसायात, कसलाही व्यवसाय असो, तुम्ही प्रोडक्ट बनवू शकता, उपयोगाचं नाही. म्हणजे प्रोडक्शनवरती तुमचा अभ्यास हे फारसं महत्वाचं नाहीये, तुम्हाला ते प्रोडक्ट विकता येईल का हे खूप महत्वाचं आहे. माझ्याकडे चावडीमध्ये एक बीसीपी नावाचा आम्ही एक प्रोग्राम रन करतो, जो हँड होल्डिंग सपोर्ट असतो. एखादा जर त्या बीसीपी प्रोग्राममध्ये त्याने ऍडमिशन घेतलं तर आम्ही त्याला पहिले दोन महिने काही करूच देत नाही, म्हणजे त्याला मशिनरी घेऊच द्यायचं नाही, त्याला कोटेशन काढू द्यायचं. त्याला पहिले म्हणायचं की तू पहिले मला कस्टमर कसं भेटणार याच्यावरती अभ्यास करून मला प्रूव्ह करून दाखव. मग तो समोरचा म्हणतो म्हणजे काय करावं, मला business सुरू करायचा. म्हणतो अरे हो, पण business सुरू करायचा पण सेल होणं महत्वाचं आहे ना, विक्री झाली पाहिजे. मग तू तुझा तुझ्या जे काही प्रोडक्ट तू निवडलाय त्याचा डिझायर कस्टमर, आणि हे स्टेप बाय स्टेप चालतं बीसीपीत. म्हणजे प्रत्येक शनिवारी आम्ही फॉलोअप करतो त्यामुळे काय होतं की बरेच लोकांना ही प्रोसेसच कळत नसते. प्रोसेस म्हणते तर असं कसं सर, पहिले तर सुरू करावं लागेल. मी म्हणतो नाही, पहिले सुरू नाही करायचं, पहिले कस्टमर कोण आहे, त्या कस्टमरला आपलाच प्रोडक्ट का घ्यावं, आपल्याकडे काय असा युएसपी असणार आहे, मग मार्केटमध्ये आपण गॅप कसा आयडेंटिफाय करावा, ह्या सगळ्या गोष्टींवरती आम्ही टप्प्या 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 टप्प्यात काम करत जातो. त्यामुळे बीसीपीचे रिझल्ट असतात की लोकां ज्याचे पेशन्स ज्याच्यामध्ये आहेत ना तो बीसीपी टिकतो. B C P actually hand holding support आहे, म्हणजे तुमचा business सुरू करताना चावडी तुम्हाला कंटिन्युअसली हँड होल्डिंग सपोर्ट करते. आता त्याच्यामुळे बीसीपीत बरेच जण business सुरू झालेले पण येतात की सर आता काय आलं, झाली आमची चूक, पण आता कसं करता येईल. म्हणजे ज्यांना बीसीपीत इंटरेस्ट असेल ना त्यांनी आपल्या कॉल सेंटरमधला डेफिनेटली विचारा की बीसीपी काय कन्सेप्ट आहे, वर्षभराचा कार्यक्रम आहे, मजा येतो. पण माझं म्हणणं असतं की पहिले तर सेल्स समजला पाहिजे, सेल्स सोडून मार्केटिंग समजलं पाहिजे. आजही बऱ्याच लोकांना सेल्स आणि मार्केटिंग याच्यातला फरक समजत नाही. सेल म्हणजे विक्री आणि मार्केटिंग म्हणजे जाहिरात, publicity, promotion, right. So advertisement, branding, marketing, promotion हा एक वेगळा पार्ट आहे, तो तुम्हाला जमला पाहिजे. व्यवसाय सुरू झाल्यानंतर नाही तर व्यवसाय सुरू होण्याच्या अगोदर तुम्ही मोठमोठ्या कंपन्यांचा अभ्यास करा. एखादा प्रोडक्ट लॉन्च होण्याच्या अगोदर प्रमोशन सुरू करतात ती लोक, लॉन्च झाल्यानंतर आता नाही करत, राईट. दुसरं, विक्री कशी करायची, कारण सुरुवातीपासूनच तुम्ही माणसं ठेवून किंवा एम्प्लॉय हायर करून धंदा नाही करू शकत, राईट. तुम्हाला डे वन पासून तुम्हाला सेल्ससाठी माणसं ठेवून प्रोसेस नाही लगेच वर्कआउट होणार, तुम्हाला स्वतःही सेल शिकावं लागेल, वेळाप्रसंगी तुम्हाला त्या एक्झिक्युटिव्ह सोबत जावं लागेल, त्यामुळे याही गोष्टी गरजेच्या आहेत. तिसरं, थोडंफार पैशांचं नियोजन जमलं पाहिजे, फायनान्शियल मॅनेजमेंट जमलं पाहिजे. कारण काय होतं की धंदा म्हणल्यावरती पैसा लागणार आहे, त्यामुळं इनिशियली मला व्यवसाय सुरू करायला किती पैसे लागतील किंवा रोजच्या व्यवसायामध्ये मला किती पैसे लागतील, या दोन्ही गोष्टींचा अभ्यास करणं प्रचंड गरजेचं आहे. ते जर नसेल तर घोटाळा आहे. मी माझ्याकडे इव्हन मी जसं म्हटलं मगाशी बीसीपी मध्ये, तर जो बीसीपीतल्या क्लायंटला पहिले मी हाच प्रश्न विचारतो, सर सेव्हिंग किती आहे, आत्ता कॅश किती अवेलेबल, मग त्यातले फॅमिलीसाठी काही तरतूद केली का? ठीक आहे, तुम्हाला business सुरू करायचा आहे, चावडी तुम्हाला हेल्प करेल, पण आत्ता काय कॅश मॅनेजमेंट कसं आहे हे खूप महत्वाचं आहे, ते खूप डील करा. त्याच्या पुढचं selection of business is more important. म्हणजे तुम्हाला सेल्स जमलं पाहिजे, मार्केटिंग जमलं पाहिजे, कॅश फ्लो मॅनेजमेंट जमलं पाहिजे, ॲक्सेप्टेड. पण जो business तुम्ही निवडताय निवडताय किंवा जो business मॉडेल तुम्ही निवडता ना, ते सिलेक्शन करणं फार महत्वाचं आहे. कारण ते जर प्रॉपर business नाही सिलेक्ट केला गेला तर मोठी गडबड आहे. आपण आपल्या ह्या चॅनलवरती खूप साऱ्या वेगवेगळ्या बिझनेसच्या आयडियाज टाकल्यात, त्यामुळं आणि चावडीचा अर्थात काम ट्रेनिंग अँड कन्सल्टिंग आहे, त्यामुळे जरी एखादा तुम्ही बिझनेस आयडिया निवडली, पुढे तुम्हाला वाटत असेल हँडहोल्डिंग सपोर्ट आहे, तर चावडीत तो मिळतो डेफिनेटली. पण ती आयडिया, त्या आयडियाचं किंवा त्या मॉडेलचं सध्या मार्केटमधली डिमांड किती जण ऑलरेडी सप्लाय करतात याचं आयडेंटिफिकेशन होणं फार गरजेचं आहे आणि ते खूप मॅटर करतं, कारण त्याच्यामुळेच तुम्ही व्यवसायामध्ये सक्षम आहात की नाही किंवा होऊ शकता की नाही याची उत्तरं मिळतात, राईट. याच्यानंतर बघा, तुम्ही व्यवसाय सुरू केला किंवा तुमचा ऑलरेडी व्यवसाय सुरू झाला तर तुम्हाला वन स्टॉप सोल्युशन द्यायचंय. तुमचा प्रोडक्ट निश काय आहे किंवा तुमचा टार्गेट कस्टमर कोण आहे किंवा तुम्ही कशा प्रकारे ग्राहकांपर्यंत पोहोचताय, काय ऑफर्स, काय डिस्काउंट्स किंवा त्या पॉलिसी कशा वर्कआउट करताय, तुमचा कच्चा माल कुठून येतोय, तो व्यवस्थित किमतीत येतोय का, तुमचं कॉस्ट ऑफ प्रोडक्शन व्यवस्थित बसतंय का, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे. म्हणजे मला असं वाटतं की हे शिकण्याची प्रक्रिया आहे. हे मी म्हणत नाही की एक दिवसात होईल, हे शिकावं लागेल. तुम्हाला जर वाटत असेल की business म्हणजे फक्त मशिनरी घेणं, शेड बांधणं, तसं नाहीये. business म्हणजे ह्या मल्टिपल वेगवेगळ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या शिकून घेणं. बऱ्याच वेळा असं होतं की आपण व्यवसाय सुरू केला तर मला असं वाटतं सुरुवात आपली वेगळीच झालेली असते आणि नंतर रिक्वायरमेंट बदलत जाते, त्यानुसार आपल्याला मोल्ड होत जावं लागतं, राईट. याला इंडस्ट्रीमध्ये तो पिव्होट ना वगैरे शब्द वापरतात, पण माझं खूप प्रामाणिक मत आहे की इंडस्ट्री वाईज काय होतं की जशी रिक्वायरमेंट तसं आपल्याकडे अवेलेबिलिटी पाहिजे. काल आमच्याकडे बीसीपी मेंबरच एक स्मिता मॅम म्हणून आहेत, त्यांचा मला काल एक मेसेज आला की सर आपण ओनियन पावडर आणि गार्लिक पावडरमध्ये डील करतोय, पण समोरून मला ना चिंच पावडरची ऑर्डर आली आणि त्यांना थोडीच पाहिजे म्हणे, समोरच्या कस्टमरला एक साधारणतः एक नॉमिनल अमाऊंट आहे, पण मग मी देऊ का? म्हणलं डेफिनेटली द्या, काही प्रॉब्लेम नाहीये. किंवा मी तुम्हाला एक एक्सपिरियन्स सांगतो की सेम म्हणजे बीसीपीतलेच एक दुसरे मेंबर आहेत, तर त्या सरांचा एक दिवस मी त्यांना एक मोठ्या कंपनीची मसाला कंपनी लीड दिली, त्या मॅडमचा नंबर दिला आणि आपले जे बीसीपी मेंबर आहेत ते ऑलरेडी त्यांना अप्रोच करायला लागले. अप्रोच केल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी फोन उचलला समोरच्या पार्टीने, फोन उचलल्यानंतर नंतर त्यांनी फोनवर फोन उचलला नाही किंवा मेसेजला रिस्पॉन्ड करणं बंद करून टाकलं. एक दिवशी आपले हे बीसीपी मेंबर आहेत तर ते मला म्हटले की सर बघा ना की काहीच रिस्पॉन्ड येत नाही, त्यांनी तर आता माझे फोनही उचलला बंद केलाय, तर मी दुसऱ्याही नंबरवरून ट्राय करून बघितला बट ते काहीच आन्सर नाही करत, मला खूप वाईट वाटलं म्हणे सर, मी काय करू, मी खूप हतबल झालो. तेव्हा मी त्यांना सल्ला दिला होता की एक लक्षात ठेवा, तुम्हाला फॉलोअप घ्यायचा आहे. सेल्स हा फॉलोअप मधून किंवा it's a continuous process की तुम्ही टचमध्ये राहा, रिलेशन खराब करू नका. ठीक आहे, आता ते फोन उचलत नसतील कारण त्यांना आता तुमची इमिजिएटली आवश्यकता वाटत नाही, फॉलोअपमध्ये राहा, ते आज ना उद्या तुम्हाला डेफिनेटली अप्रोच करते. कालचा म्हणजे आज हा व्हिडिओ शूट करतोय, कालचा त्यांचा मेसेज होता, सर फायनली त्या मॅमचा स्वतःहून मला फोन आला आणि they required some samples. I am very much happy, do the finger cross, कारण मला असं वाटलं की एवढे दिवस तुम्ही आम्हाला हेल्प करताय, चावडीने आणि चावडीच्या टीमने आम्हाला खूप हेल्प केली आहे आणि डेफिनेटली आता ती एक ऑर्डर पण क्रॅक होते. अर्थात माझं काही त्याच्यात कमिशन नाही किंवा चावडीचं काही कमिशन नसतं, आमचं काम आहे कन्सल्टिंग, कोचिंग आणि हेल्प करणं. बीसीपीचा उद्देशही तोच आहे. सांगण्याचं तात्पर्य आता हे शिकावं लागतं, हे अनुभवावं लागतं, खरं आहे की नाही? पण माझं म्हणणं आहे की प्रत्येकाने ते पडल्यानंतरच करावं का, तर माझं म्हणणं नाही आहे. मी हे जे दोन्ही क्लायंटची उदाहरणं दिली ना, स्मिता मॅम आणि दुसरे आमचे हिमांशू सर, ह्या दोघांचे उदाहरणात या दोघांचे प्लांट अजून सुरू मी करूच दिला नाही, करूच दिला नाहीये, बट त्यांच्या हातात मी ऑर्डर्स पहिले प्लेस केल्या. ही जर मेथड आपण प्लॅन करायला लागलो ना तर डेफिनेटली मजा आहे business मध्ये. तुम्हाला काय वाटतं? म्हणजे business तर सुरू झाला नाहीये, पण क्लायंट आपल्या हातात आहे, क्लायंट आपल्या हातात आहे, मार्केट आपल्या हातात आहे, आपली कसलीच इन्व्हेस्टमेंट अजून लागलेली नाहीये, पण आपल्याकडे ॲश्युरिटी आहे की आपला business होऊ शकतो. सो ना तुम्ही जे विचार करता ना ती प्रोसेस बदला, मग business करण्यात मजा आहे. आणि जर हे सगळं जेवढं काही सगळ्या व्हिडिओ सांगितलंय हे सगळं जमणार असेल तरच business करा, नाही तर business करूच नका. हो ना? सो आजच्या व्हिडिओचं जे टायटल होतं की business कोणासाठी नाही, ज्याला हे सगळं जमणार नसेल ना त्यासाठी business नाहीये, असं माझं सिंपल उत्तर आहे. त्यामुळे विचार करा, निर्णय घ्या शांतपणे. business सिलेक्शन ही महत्वाचं आहे, नंतरच्या प्रोसेस पण महत्वाच्या, स्टेप बाय स्टेप प्रोसेस खूप गरजेच्या आहेत, त्या सगळ्या व्यवस्थित फॉलो करा. काही जर तुम्हाला या सगळ्या प्रवासात मदत लागली तर प्रोफेशनली, कारण आम्ही एक कन्सल्टन्सी कंपनी आहोत, प्रोफेशनली आमचे चार्जेस पेड करून तुम्हाला चावडी डेफिनेटली तुमचा प्रवासात तुम्हाला उभं राहण्यासाठी मदत करेल. त्यासाठी नंबर स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, पण खाली ज्या डिस्क्रिप्शनमध्ये ज्या लिंक दिल्यात किंवा जे व्हिडिओज दिलेत ते आवर्जून बघा. आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण खूप छान मराठीतलं हे कंटेंट, मराठीत असं काही नाही माझं सेन्स, मराठी, हिंदी, गुजराती असं काही नाही, पण लँग्वेज जो कम्फर्ट आहे तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. सो तो बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला आता मला कमेंट करून सांगा. चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.